आज आपण मराठीच्या तासाला कविता शिकणार आहोत. सहावी कविता आहे असा रंगारी श्रावण. कवी आहेत ऐश्वर्य पाटेकर. आधी मला सांगा, श्रावण हे एका महिन्याचं नाव आहे, माहिती आहे सगळ्यांना? मराठी महिने कोण सांगेल मला?
मॅडम मी.
हा,
चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन.
Very good. आपल्याला इंग्लिश महिन्यांची नावं सगळी पाठ असतात, जानेवारी ते डिसेंबर, पण ही मराठी महिने सुद्धा फार महत्वाचे आहेत. प्रत्येकीला ते माहिती असायला पाहिजे. त्यातल्याच श्रावण महिन्याचं वर्णन कवीनं याच्यामध्ये केलेलं आहे. बघूया आपण. श्रावणात केवळ निसर्ग फुलून गेलेला नसतो, तर माणसाचं जीवनही सण, उत्सव आणि विविध क्रीडांनी गजबजून गेलेलं असतं. श्रावण रंगात सारेच रंगून जातात. प्रस्तुत कवितेत श्रावण महिन्याच्या निसर्गातील विलोभनीय बदलांचं सुंदर वर्णन केलेलं आहे. प्रस्तुत कविता किशोर ऑगस्ट दोन हजार सतरा या मासिकातून घेतली आहे. तुम्हाला माहिती आहे श्रावण महिना म्हणजे निसर्गात काय काय बदल घडून आलेले असतात, तुम्हाला माहिती आहे? कोण बरं सांगेल मला की श्रावण महिन्यामध्ये काय दिसतं आपल्याला आजूबाजूला?
मॅडम मी ऊन सावलीचा खेळ, थोडक्यात ऊन, थोडक्यात पाऊस, खूप पक्ष्यांचा आवाज सुद्धा असतो आणि त्या प्रकाशात मला रमायला खूप आवडते.
हा, येस, खूप छान. ऊन सावलीचा खेळ श्रावण महिन्यातच आपल्याला बघायला मिळतो. अजून काय दिसतं बरं श्रावण महिन्यामध्ये? हा,
इंद्रधनुष.
इंद्रधनुष्य दिसतं. आणखी?
आणखी हिरवगार सृष्टी.
हा, हिरवीगार सृष्टी झालेली आपल्याला बघायला मिळते. कारण सुरुवातीचा जो पाऊस असतो ना, धोधो पडणारा, तो हळूहळू सावकाश असा मृदू रूप त्याचं झालेलं असतं. रिमझिम पावसाची सुरुवात झालेली असते श्रावण महिन्यामध्ये. आणि जे काही निसर्गाचं रूप बदल बदलून गेलेलं असतं, असं वाटतं की जणू काही धरतीनं हिरवा शालू पांघरला आहे की काय. छोटी छोटी फुलं, रानफुलं उमललेली असतात, गालिचा पसरलेला असतो. आणि हे बघितल्यानंतर कवीच्या प्रतिभेला असे काही धुमारे फुटले आणि त्यांनी इतकं सुंदर वर्णन या कवितेमध्ये केलेलं आहे. आता ही कविता आपण ऐकतोय, पण आज तुम्हाला बघायला पण मिळणार आहे. बघायची आहे? बघूया. आता आपल्या वर्गातली श्रद्धा, तिला मी म्हणणार आहे की तिच्या गोड गळ्यातून छानसा सूर येऊ दे, ती आपल्याला कविता गाऊन दाखवणार आहे आणि त्याच्या बरोबरीनं ही कविता तुम्हाला बघायची आहे. सुरू कर.
असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो. कलावंत हा साजिरा काय त्याची कलागत. जागोजागी चित्रांचीच त्यान मांडली पंगत. नाचे दरी डोंगरात झिम्मा खेळतो नदीशी. रिम झिम पहाळीच गाणं बोलतो झाडांशी. वेड्या गुंफितो वेलींच्या वेली लाजल्या लाजल्या. पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबांनी सजल्या. झुले पोरींना झुलायासे टांगतो झाडाला. देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला. पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा. दही हंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा. पावसाच घर कस लख उन्हात बांधतो. होडी काढून खट्याळ झाडा आड तो लपतो. इंद्रधनुष्याचा बांध असा नभाला घालतो. रंगी बेरंगी फुलांची नक्षी रानात गोंदतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो. खोपा करून राहतो.
मग कशी वाटली आज कविता बघायला?
खूप छान.
एकदा या सर्व मुलींसाठी आणि हे करण्यासाठी बऱ्याच मुलींनी मदत केली, सगळ्यांना पुढे बोलवते मी. या गेले दोन दिवस या मुली इतकं सुंदर काम केलं ह्या सगळ्यांनी अहोरात्र. चला एकदा ह्या सगळ्या ह्या मुलींना एकदा. आता ही कविता आपल्याला गायची आहे, गायची आहे ना?
हो.
ओके, माझ्या पाठीमागनं या ओळी तुम्हाला गायच्या आहेत. असा रंगारी श्रावण रंग उधळीत
येतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो.
सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो.
सृष्टीचा गा चित्रकार हिरवा देखावा रेखितो.
कलावंत हा साजिरा काय त्याची लागत.
कलावंत हा साजिरा काय त्याची कलागत.
जागोजागी चित्राचीच त्यानं मांडली पंगत.
जागोजागी चित्राचीच त्यानं मांडली पंगत.
नाचे दरी डोंगरात झिम्मा खेळतो नदीशी.
नाचे दरी डोंगरात झिम्मा खेळतो नदीशी.
रिम झिम पहाळीच गाणं बोलतो झाडांशी.
रिम झिम पहाडीच गाणं बोलतो झाडाशी.
वेड्या गुंफितो वेलीच्या वेली लाजल्या लाजल्या.
वेड्या गुंफितो वेलीच्या वेली लाजल्या लाजल्या.
पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबांनी सजल्या.
पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबांनी सजल्या.
झुले पोरींना झुलाया असे टांगतो झाडाला.
झुले पोरींना झुलाया असे टांगतो झाडाला.
देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला.
देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला.
पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा.
पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा.
दही हंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा.
दही हंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा.
पावसाचं घर कस लख उन्हात बांधतो.
पावसाचं घर कसं लख उन्हात बांधतो.
खोडी काढून खट्याळ झाडा आड तो लपतो.
खोडी काढून खट्याळ झाडा आड तो लपतो.
इंद्रधनुष्याचा बांध असा नभाला घालतो.
इंद्रधनुष्याचा बांध असा नभाला घालतो.
रंगी बेरंगी फुलाची नक्षी रानात गोंदतो.
रंगी बेरंगी फुलांची नक्षी रानात गोंदतो.
असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो.
असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो.
हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो.
हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो.
खूप छान, मस्त.